वर्धा जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राला आर्थिक बळकट करणारी वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अडचणीतून बाहेर काढण्याची आपली सर्वांची जबाबदारी आहे. राज्य सहकारी बँकेच्या सहकार्याने जिल्हा बँकेचे आर्थिक सक्षमीकरण करण्यासोबतच जिल्ह्यातील सहकार क्षेत्राला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही गृह, ग्रामीण, शालेय शिक्षण व सहकार राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी दिली. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने सहकारातून समृद्धी निर्माण करणे व सहकाराला बळकट करण्यासाठी सहकार विभाग, राज्य सहकारी बँक मुंबई व वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार मेळाव्याचे आयोजन दत्ता मेघे सभागृह सावंगी येथे करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर हे होते. आमदार सुमित वानखेडे, जिल्हाधिकारी वामंती सी, अप्पर निबंधक तथा सहसचिव सहकार विभाग संतोष पाटील, व्यवस्थापिका संचालक राज्य सहकारी बँक दिलीप दिघे, सहकार विभागाचे माजी अप्पर आयुक्त ए बी पाटील, हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुधीर कोठारी, राज्य सहकारी बँकेचे अशोक माने, प्रगतिशील शेतकरी प्रशांत इंगडे, विवेक जुगादे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. maharashtra T V twenty four करिता वर्धा येथून संतोष देशमुख.